काय सांगाल साहेब, एक खुनातला आरोपी अटक केला आहे, त्याबद्दल काय माहिती द्याल?
शिक्रापूर पोलीस ठाणे अपमृत्यू क्रमांक 31/24 या अपमृत्यू प्रकरण आम्ही उघडकीस आणलेलं आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार आम्ही एक जे बेवारस मयताची बॉडी सापडली होती ती आम्ही त्याची ओळख पटवली आणि ती ओळख पटवल्यानंतर तो जिथे दारू पिण्यास बसला होता तेथीलच एका दुसरा दारू पिण्यास आलेल्या व्यक्तीने त्याला लाकडाने मारहाण करून त्याचा खून केला होता. त्यामध्ये आम्ही एक महिलेसह 3 पुरुष आरोपी अटक केलेले आहेत. तपास सुरू आहे.